नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाने विश्रांती घेतली आहे. मात्र आज अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर आज तारीख अठ्ठावीस जुलै, वार रविवार. आज कोणकोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुमच्या येथील हवामान अंदाज सविस्तर बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, वारसावणी या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोंदियामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर भंडारा या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडताना दिसेल. त्यानंतर उमरेड, ना नागपूर, वर्धा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील व हलक्या सरी काही ठिकाणी बरसेल. त्यानंतर वणी, चंद्रपूर या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यानंतर कारंजा, वाशिम, पुसद या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर उमरखेड, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड, वाघोला या भागात ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर माजलगाव, परळी, केज, बीड, जामखेड, पेठ, लातूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, सोलापूर, पंढरपूर, करमाळा, दौंड, बारामती, जेजुरी, पुणे, खेड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तर अहमदनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. तर वैजापूर, श्रीरामपूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सिल्लोड, चिखलीच्या काही भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. सिल्लोडमध्ये सुद्धा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल. त्यानंतर खामगाव, अकोला या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. खामगावमध्ये काही ठिकाणी विजासह जोरदार पाऊस पडू शकतो. त्यानंतर कारंजा, वाशिम या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, अचलपूरच्या काही भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी मुसळधार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर अमरावती, अकोट या भागात ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री या भागात ढगाळ वातावरण व हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी पडेल. त्यानंतर शिरपूर, नंदुरबार या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो.
शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्री आपल्याला आपण बघू शकतो की जळगावमध्ये आपल्याला अनेक भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे. तर चिखली, सिल्लोड, वैजापूर या भागात सुद्धा काहीसा पावसाचा जोर वाढलेला असेल, पण मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होईल. तर वाशिम, कारंजा, पुसद या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर इगतपुरीमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आपल्याला बघायला मिळेल. बाकी सर्वत्र आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम पाऊस खोपोली, मुंबई, गोरेगाव, चिपळूण, सातारा या भागात बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज. तुमच्या येथील जर हवामान अंदाज राहिला असेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये हा अंदाज आपण घेण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्या, पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.